मी इथं काम करते.
हे सायकलवाले एवढे लावायचे ना.
हम्म.
हे सायकलवाला.
ईडी. जय देव जय देव जय मोरेश्वरा. सुखा कारणे देव वेडावला वैकुंठ. बारिश आती है, चमन चमन चमन. हॅलो. कोई लड़की है जो फोन करती हाय, क्या कर रहे हो? खाना बना रही हूँ. खाना खाना बना रही हूँ.
हॉर्स हॉर्सला म्हणजे हॉर्स कार्ट, हॉर्स कार्टला मराठीमध्ये घोडागाडी बोलतात ना? मग मग कार्टला गाडी येईल ना?
हो. रामकृष्ण हरी. गावडे देवीदास. कुठले आहे ताई तुम्ही? मी रायगडची. नमस्ते रवलनाथ. शिवाशक्ती ओम. बरण क्रिएशन हाय. कशी आहेस? मी मस्त. तुम्ही कसे आहात? फक्त फालतू कमेंट्स करू नका, मी इथून ब्लॉक करेन, खरं सांगते. आपका गाव किधर है? रायगड में. ताई, आमचे पण चॅनल आहे. ओके ओके. मला अ, माझ्या चॅनलवरती कोणत्या तरी व्हिडिओला मला कमेंट्स करा, म्हणजे मी तुमचं चॅनल बघून मी सबस्क्राईब करेन. ओडिसा में, ओडिसा में मेरा गाव नहीं है, रायगड, रायगड कोकण. ओके. गावडे देवीदास मला मला नक्की कमेंट्स करा, म्हणजे मी सबस्क्राईब कडे करेल आणि व्हिडिओ देखील बघेल.
ओके ताई, तुमचे नाव काय आहे ताई? माझं नाव पूनम. आप आप कैसे हो? अच्छे हैं ना? हाँ, मैं अच्छी हूँ. और भाभी जी सुना सुना रही हो, सुनो. ताई, आमचे धार्मिक व्हिडिओ असतात पहा ताई. नक्की भक्ती ते नावावरून म्हणून बोलली मी तुम्हाला की कमेंट्स करा, मी नक्की बघेल. भक्ती मार्ग म्हणजे काहीतरी देवाच वगैरे असेल ते मी नक्की बघेल.
टाकी भरली.
कर बंद कर. आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सुदीप गिरकेरी हाय. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई तशी माझी मोठी सख्खी बहीण पूनमताई. ओ, thank you so much. Name sister Poonam. My name is Poonam. जेवण झाले का ताई? नाही नाही, आता जेवण बनवते. तुमचं झालं का जेवण? तुम्ही सगळे कुठून Live जॉईन झालात आहे मला नक्की कळवा.
स्वामींच्या नावाचा पोल कशाला लावलाय? पोल नाही लावलाय मी. ॲक्च्युली Live जॉईन करायच्या अगोदर श्री स्वामी समर्थ म्हणते. ॲज अ पोल काय श्री स्वामी समर्थ नावाचं हे लावल्याने पोल नाही होत काय? नमस्कार, मी दुबईवरून बोलते. नमस्कार. जेवण चालू आहे ताई, या जेवायला. भात सांबार लॅप्सी, या खायला. ओके ओके, जेवा जेवा पोट भरून. तुम्ही सगळे कुठून Live जॉईन केलात मला नक्की सांगा. आणि नवीन असाल जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा. काय बनवताय? भाजी बनवते कोबीची. फोन नंबर लाईक केले ताई मी, thank you so much. Subscribe पण करा माझ्या चॅनलला जर केलं नसेल तर. आणि लवकरात लवकर वन के कंप्लीट होणार आहेत माझे, तर त्याचं काहीतरी सेलिब्रेशन करायचं ठरवलं आहे. तर जे जे सबस्क्राईब करतील त्यांना व्हिडिओ मिळेल, म्हणून पटापट वन के कंप्लीट करा. काहीतरी वीस तीस वीस पंचवीसच राहिलेले आहेत सबस्क्राईब, त्यामुळे पटापट पटापट व्हिडिओ चांगले असतील तर शेअर करा आणि तुम्ही सबस्क्राईब करा.
अरे करते करते हात दुखला.
दुखला हात? जा हळूहळू लिहित जा.
हळूच
आता पेपर आहे ना पाच तारखेला, रिव्हिजन पण करायचे पटापट. आज लिहिशील तर उद्या पाठांतर करायला बसशील सगळं. संत तुकाराम महाराजने लिहिली गोड तुकाराम गाथा. माझी मोठी सख्खी बहीण पूनमताई, तुझे पुढील आयुष्य सुखात जावो हीच पंढरीच्या पांडुरंगा चरणी सुकृत. Thank you so much दादा. खूप मस्त मस्त तुम्ही जे लेख लिहून पाठवताय, खूप छान वाटतंय. Thank you so much. Ramakrishna Hari Jai Jai Ramakrishna Hari Ramakrishna Hari Jai Jai Ram Ramakrishna Hari Jai Jai Ramakrishna Hari Jai Jai Ramakrishna.